बा असं धर इथं बोलली बोलेपर्यंत
मोडले की राहिले?
बोलले बोले नाही बोलेपर्यंत धर की.
मोडले.
नमस्कार मित्रांनो, बघा आम्ही आलेले आहे तुपदाळ तालुका मुखेड जिल्हा नांदेड या ठिकाणी. बघा शेतातलं बघा सोयाबीन कसं आहे.
अलीकडे आले वारं सुटले.
पाऊस आलेले आहे आता काय कर. अरे इकडे चल, तिकडे लय चिखल आहे, याकडे कडे चल.
बरं काम आहे ना थोडं इकडे आपलं थोडं.
हा
वारं सुटले बघा इकडं.
माय मला
व्हिडिओ शूटिंग बनवायला छान होतं, पण काय करा, पाऊस आले. थांबा थोडं पाहिजे, झाडा एकदा आणखी पाऊस आले आणखी. इकडे भरा ना माझं जरासं. थोडं थांबा, थोडं पाऊस आले आणि झाडाला इकडे बारीक आणि सडक आली परत. चला, किती वाजले? तीन साडेतीन वाजले. किती वाजले? हा, माझा मोबाईल राहिला गेला इकडे. किती झाले?
बघा झाड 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 पाऊस आला ले आला, आता काय खरं नाही, भिजले रे देवा देवा.
चला भरायला खावायचे बुंदी. ना काय ना रोड पाऊस नाही पडतो. रोड पाऊस खूप आले आज इकडे.
बाबा बाबा बघा आम्ही आलेले आहे आमच्या शेतामध्ये, तुपदाळ तालुका मुखेड जिल्हा नांदेड ठिकाणी. हो का मधुबाला आहे बघा धुऱ्यावर थांबलेली आहे. आणि ते माणूस आला.
ते गाडी भेटतेच घे काय आपला. हे लय वारं सुटलंय.
बाबा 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 बघा मित्रांनो, वार वावदान आली आली.
किती बोंब
माया कशाचे होता झाड?
तुला माहिती आहे मोठे वातावरण पाऊस आलाय की.
राहिली एक आठवण आहे ते मला अडकून होती तिथं घ्यावं म्हणले तर रात्री आठवण नसायली.
काय होतं आता? तो काय हे धुऱ्याचं आहे बघा, लिंबा झाड आहे आमचं हे. इकडे
हे कशाचं आहे
कोणत्या चक्की काय
ते काय म्हणते आपटा होता आपटाच वाटतं.
आपटा बघा, हे पण शेतातलं आहे.
परत गेला तरी पाऊस यावा लागेल. आणि पण आहे झाड हे कुठं काय म्हणून एवढं हे होत नाही.
वरती मारायचं
पाणी पिजा.
वरती.
हम्म
बघा मित्रांनो, आलेले आम्ही बघा शेतामध्ये, तुपदाळ तालुका, आमच्या जन्मगावी जे आहे, जन्मगावी आलेले आहे तुपदाळ तालुका मुखेड जिल्हा नांदेड.
झाकण लावा बाटलीचं.
शेतामध्ये आलोय बघा सोयाबीन बघा बघा माय सोयाबीन बघा.
ए चला चांगलं बोला. चला बरं आता गाड्या परत येऊन मिळणार का?
आयो सोयाबीन बघा, उघडलं पाणी गेला बा.
छान आले बा, मस्त आहे बा पेरले. चला ते पाऊस एवढे सारखं सारखं. चला मस्त आहे, एवढे गुडपं होते म्हणून तर पाऊस हे झाले आपल्याला लागल नाही, नुसतं ओले झाले असते लगेच. हे लिंबा झाड आहे वाटतं. चला तुमचं खोय खोय बंद करा. चला परत पाऊस येईल. चला उठा आता.
नाही ना, दोन दोन मिनिट बस बरं गेला.
काय बसा किती बसणार आहे?
अरे गेले पाऊस,
येते परत ते. चला वारं सुटले, झाडं बिडं पडतील अंगावर.
बस खाली आहे. नाही
चला मला वाऱ्याची भीती वाटते लई. पावसाचं काय वाटणार बरं, वारं सुटलं की भीती वाटते जास्त, झाडं बिडं पडतात. चला उठा बरं लवकर निघा. चला
इकडे फिरवते मग कोरडं पाणी
इकडे किती बस वाटते, उठा चला पटकन. गाड्या पण नाही इथून परत आणखी गावाला एकतर गाड्या नाही ते एवढे. बघा राव आमच्या बोरगावला किती गाड्या आहेत. शकंदाला गाडी आहे तुम्हाला. रात्र रात्रंदिवस गाड्या चोवीस तास. तुपदाळ एक बी गाडी मिळणार.
कोळपायला आलं रे आता, आधी दोन चार दिवसाला कोळपावं लागतं. दरवर्षापेक्षा ह्या वर्षी चांगलं पेरलं पेरलं.
कोणाचं
त्याचं नातू मी पेरलं मला आता ते बरोबर त्याच्यात नातू
कोण पेरलं ही? कोणाचं नातू?
सदाशिव नातू
नातू नाही पुतण्या.
नाही पुतण्या पुतण्या
सदाशिव पाटलाचा कोण नातू नाही, नातू पुतण्या. पुतण्या आवडतो म्हणजे त्यांच्या पुतण्या म्हणजे नाही भावाचा मुलगा त्याच्या.
नाही ना
तुम्हाला एवढा नातं कळणार का? येडाडा करायचं.
नाते कळणार म्हणजे मग माणूस कसला. जा चल जा पटकन. तेव्हा ते असे झाले होते ते ते भाभी ते भैया आता कशाला ते आपला बघून तेव्हा हसत होते असं.
कोण आहे ते तिकडे गेले बसा दोन मिनटं आराम करा, दोन मिनटं आराम बसा.
आराम करणार का, चला पाऊस येते जायला म्हणजे संध्याकाळच होती तिथे गाड्या मिळाल्या त्या गावाला एकतर.
अरे लय उघडलंय पुन्हा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
हा चला बोंबला पटापट.
जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
अवतार बेकार दिसल्यात.
जर तुम्ही जर सबस्क्राईब नाही केले तर आमचा ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही.
हा चला पोहोचणार गेलं तरी बी बघतात ते एक आम्हाला खोलले तरी बी एक कसं बी एक यूज मिळून जातो. चला खोलतात बघतात चला. असे असल्या वातावरणामध्ये कोणी बघू शकते, मस्त वाटतं सगळे असले शेताचे बघितलं जास्त लई लोक लोकांना आवडतात.
कुठे बघतो किती आहे बघतो.
अरे चला ना उगा टाइमपास करणार का, पाऊस येईल. चला इकडे गाडी मिळणार नंतर मग अंधारात बसावं तिकडे.
थोडं दोन बस दे, दोन मिनटं बस, चक्कर राहिलं थोडं.
चला चला काय ते ह्याच्यात बोंबला चला ना बरं. कुत्रे कुत्रे तुम्हाला कुत्रे भुकलाय तुम्हाला ते तुम्ही आवाज काढल्यानं.
बघा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, शेअर. सहा मिनटं झाले, भरपूर झाले.
हा चला बंद करा चला.
अरे बस की दोन मिनटं इथं.
आता काय बसता इथं बस आणखी
अरे दोन मिनटं बसा.
आणि सारखं
अरे झाले, आज वेळ आहे भरपूर. लाईक करा, शेअर करा. ओके बाय.
उद्या येतं म्हणलं मंगेश आणि भैयाला मॅगी करायला येते, भैया येणार आहे.